गुलाबी साडी. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि सुपर चॅट करा आणि मेंबरशिप घ्या. मी काळीच सुंदर दिसते ना संतूर? अगं माय, नाही ग माय, तू गोरी छान दिसती, गोरी छान दिसती, पण तुझे प्रॉब्लेम काय आहेत म्हणून मी काही बोललं नाही तुला. काळीपेक्षा ना गोरे गोरे पण फुलासारखे छान असं दिसती वय तू. पण तुझे काही प्रॉब्लेम आहेत म्हणून मी काही नाही बोललं. असू दे, प्रॉब्लेम असल्यामुळे माणूस असतं तसं, टाईम येतं तसलं. ओके ओके सीमाताई. सीमाताई सांग तर काय झाले? सोलापूर सुगरण मध्ये जुना महापौर जेवण चालू आहे. बडे दिलवाले. हो का? जेवण करा मग बडे दिलवाले. किती मोठं सुपर चॅट करू माय तुला सांग बरं. <laughs> पण कसं होतं, तेवढं मोठं नका वा, छोटेसे म्हणजे 200 400, निदान 2 ते 3 तर डॉलर वाढला पाहिजे ना आपलं, म्हणून सांगते. पंकज दादा आहे, कोणतरी त्रास देत आहे म्हणून मी डीपी काढून टाकला आहे. मला माहितीच होतं. जाता येता तुम्ही खर्च करता म्हणे तेवढं, आणि एक सुपर चॅट करायला जातंय ढगात तुमचं जीव. 50 पाचचा करा, 500चा करा. कोण देत सांगा ताई, बघतो त्या डुक्करची पैदास आहे का तो जे तुला वाईट बोलत आहे. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा. सीमाताई फक्त 500. ये भोळ्या शंकरा. हां, तू कुठून बोलत आहे? तुम्ही कुठून बोलत आहे मॅडम? मी सोलापूर जिल्हा. लाईक करा सर्वांनी.
गेला वाटतं सुपर चॅट करणारा. जाऊ दे माय. राठोड, ती तर तोंडातून बोलत आहे, मला दिसत आहे बाबा. चिमणी, तू कुठून बोलती सांग. <laughs> मी ना <laughs> वरती बसून राहा फक्त, खाली येऊ नका. होय आहे की ताई. त्यांनी एन्जॉय करतात ग वरती सीसीवर बसून ना, चेहरा बघतात आणि एन्जॉय करतात, आपलं बोलणं बघतात, एन्जॉय करतात सीमा. तेरे अखियाँ मिलाए जो अखियाँ चुराए, तूने कर दिया जादू. होय आहे की ताई. ए, खाली उतरा की, एवढे जण आहे सीसीवर. एन्जॉय या गोष्टीवर पण करतात का? हो ना सीमा. चिमणी ताई, कुठून बोलती बाबा, लोक विचारत आहे. मी सोलापूर जिल्हा, पण तोंडाने बोलती बर का. चांगली गोष्ट आहे मग, हो ना. Enjoy to enjoy. Like करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. अरे तुम्ही सबस्क्राईब करा रे, जास्त काही नको, एक छोटीशी सुपर चॅट केलं तर पण चालेल. वरती माझ्या ओळखीचं कोण असेल तर या वो माय. सीमाताई, तू मला नाव सांग की कोण.